मुंडेंच्या राजीनाम्यासाठी मुख्यमंत्री फडणवीस यांची घेतलेली भेट. ब्लॅक अँड व्हाईट मुलाखतीत दमानिया यांची माहिती. मुंडे भाजपचे नाही असं फडणवीसांनी सांगितलं, दमानिया यांचं वक्तव्य. uddhav thackeray आणि मंत्री चंद्रकांत पाटलांमध्ये रंगल्या गप्पा. पराग अडवणींच्या मुलीच्या लग्न सोहळ्यामध्ये दोघांची भेट. म्हाडाकडून ज्येष्ठ नागरिक आणि विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल नवं धोरण आणणार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची माहिती. कॉम्रेड गोविंद पानसरे हत्या प्रकरणातील आरोपींना मुंबई उच्च न्यायालयाकडून जामीन मंजूर. पानसरे कुटुंबीय सर्वोच्च न्यायालयात जाणार. भंडाऱ्याच्या कवलेवाड्यामध्ये वाघाच्या हल्ल्यात महिलेचा मृत्यू. ग्रामस्थांनी पेटवली वन विभागाची गाडी. महाकुंभ मेळ्यात संगम किनाऱ्यावर चेंगराचेंगरी, तीस पेक्षा जास्त भाविकांचा मृत्यू, अनेक जण जखमी. water taxi सेवेसाठी लवकरच सर्वेक्षण, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची माहिती. भारत इंग्लंड टी ट्वेंटी मॅचवर जीबीएसचं सावट, प्रादुर्भाव टाळण्यासाठी एमसीए मैदानावर उपाययोजना. राज्यातला थंडीचा जोर आता ओसरला. दक्षिणेत पावसाला पोषक स्थिती. महाराष्ट्रात येत्या चोवीस तासात तापमान बदलणार.